बार्शीत सगळे एकवटले, भाजपला शह देणार, शत्रुत्व संपवत दोन्ही सेना एकत्र येणार. माहिती घेतो म्हणत राऊतांची सावध भूमिका, तर अध्यक्ष भाजपचाच, गोरेंचा दावा का? असं म्हणतात की शत्रूचा शत्रू तो आपला मित्र. राजकारणात तर कुणाचं शत्रुत्वही टिकत नाही. याचं उदाहरण म्हणजे महाराष्ट्रात सुरू असलेला राजकीय खेळ. बार्शीत आता एक नवं समीकरण जुळून आलंय, ज्याची अधिक चर्चा होतीये. कारण कट्टर वैरी असलेली शिंदे सेना बार्शीत मात्र ठाकरेंच्या सेनेशी जवळीक करतेय. कारण एकच, भाजपला शह. solapur जिल्ह्यातल्या बार्शीत दोन्ही सेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात. याला साहजिकच भाजपनं टीकेचा सूर आळवलाय. नेमकं काय गणित जुळवलं जात आहे, पक्ष नेतृत्वाची काय भूमिका आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. राजकारणात कुणीही कुणाचा कायमचा शत्रू नसतो हे सिद्ध करणारं एक समीकरण solapurमधल्या बार्शीत जुळून आलंय. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर बार्शीच्या राजकारणानं अनपेक्षित वळण घेतलंय. राज्यात एकमेकांचे कट्टर राजकीय वैरी असलेली ठाकरेंची सेना आणि शिंदे सेना बार्शीत मात्र भाजप विरुद्ध एकत्र आलेत. यामध्ये दोन्ही राष्ट्रवादींचाही समावेश आहे. या चारही पक्षांनी मिळून स्थापन केलेल्या महाआघाडीमुळे solapurच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. बार्शीचे ज्येष्ठ नेते आणि आमदार दिलीप सोपल यांनी सोशल मीडियावर या ऐतिहासिक आघाडीची घोषणा केली. त्यांनी निर्धार मेळाव्याचं आवाहन करत सर्व विरोधकांना एकाच व्यासपीठावर आणल्यानं भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. या मेळाव्यातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलं जाणार आहे. सोपल यांच्या या रणनीतीनं भाजपचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या गोटात मात्र चिंतेचं वातावरण दिसून येत आहे. खरं तर बार्शीत अनेक दशकांपासून दिलीप सोपल विरुद्ध राजेंद्र राऊत असा संघर्ष आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखालच्या भाजपने मिळवलेल्या यशानंतर सोपल गट सावध झालाय. राऊतांचं वर्चस्व मोडून काढण्यासाठी सोपल यांनी राज्यातला सत्ता संघर्ष बाजूला ठेवून स्थानिक पातळीवर शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असं सूत्र वापरलं. राज्यात सत्तेत असलेले शिंदे आणि अजित पवार गटानं बार्शीत मात्र विरोधी बाकावर असलेल्या ठाकरे आणि शरद पवार गटासोबत हातमिळवणी केली. यावर भाजपची प्रतिक्रिया पाहणार आहोत, पण आधी पाहूया ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी काय म्हटलंय.
आता solapurला दोन शिवसे शिवसेना एकत्र लढतायत, माझ्याकडे माहिती नाही, माझ्याकडे माहिती नाही. हा निर्णय अधिकृतपणे झालेला नाही, ती माझ्याकडे माहिती नाही आणि ते घेतील अशा प्रकारचा निर्णय असं मला वाटत नाही.
पण राज्यात असे जर निर्णय व्हायला लागले तर मग काय
आमदार दिलीप सोपल तुमचेच solapurचे आमदार आहेत दिलीप सोपल, त्यांनी ती अधिकृतरित्या पोस्ट केलेली आहे.
अधिकृत
मला माहीत नाही, माझ्याकडे माहिती नाही, माझ्याकडे माहिती नाही. आमच्या भावना तीव्र आहेत शिंदे गटाविषयी, त्याच्यामुळे माझ्याकडे त्या संदर्भात माहिती नाही.
मग अशा पदाधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार सर?
नाही राऊत साहेब, माझ्याकडे काय घडलंय त्याच्याविषयी माहिती नाही.
माहिती घेणार का?
जोपर्यंत पूर्ण माहिती आम्ही घेत नाही आणि उद्धव साहेबांशी चर्चा होत नाही तोपर्यंत या विषयावर बोलणार नक्की.
आज माहिती घेणार?
संजय राऊत यांनी काही माहिती नसल्याचं सांगत वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करणार असल्याचं राऊतांनी स्पष्ट केलंय. तर भाजपमधून मात्र या महाआघाडीवर तिखट प्रतिक्रिया उमटतायत. भाजपचा पराभव करण्यासाठी पाच पाच पक्ष एकत्र येताना दिसतायत, मात्र अशा अनैसर्गिक युती आघाड्या जनतेला मान्य होणार नाहीत असं मंत्री जयकुमार गोरेंनी म्हटलंय.
भारतीय जनता पक्ष हा मजबूत पा पक्ष आहे, तेव्हा त्याचा पराभव करणं हे एकट्याला, दोघाला, तिघाला शक्य नाही. तेव्हा पाच पाच जणांनी एकत्र येऊन पराभव करता येतो का याचा प्रयत्न ते करतील. पण मी सांगितलं की अनैसर्गिक युती कधीही असे अनैसर्गिक आघाड्या कधीही लोक स्वीकारणार नाहीत. लोक भारतीय जनता पक्षासोबत राहतील आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण बघाल की solapur जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा असेल.
एकंदरीत आगामी solapur जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपचाच अध्यक्ष होईल असा दावा जयकुमार गोरेंनी केलाय. तर स्थानिक पातळीवर मात्र भाजप विरोधात शंखनाद केला जातोय. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादीत सध्या आलबेल वातावरण आहे, तर दोन्ही सेना मात्र टीकेच्या आगीत धगधगतायत. या पार्श्वभूमीवर बार्शीचा निर्णय स्थानिक नेत्यांवर सोडला जाणार की ठाकरे हस्तक्षेप करणार हे येत्या काळात कळेलच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.